Hello friends, good morning, welcome back to YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर उद्या हळद आहे, आज चून आहे आणि मेहंदी वगैरे मी काल काढली. तर आज कासार येणार आहे बांगड्या भरण्यासाठी. तर आज मी नंतर तुम्हाला दाखवते आणि आता चून धुवायला जायचं आहे ते पण तुम्हाला दाखवते. सो तुम्ही आजचा ब्लॉग कंटिन्यू करा.
मूठ मूठ टाका, मूठ नाही टाका. अर्धा अर्धा किलोचे का?
हा, अर्ध आहे. मूठ करून टाकली नाही भावना.
मूठ याच्यात टाक.
यात टाकली, यात नाही टाकली.
याच्यात
झाली.
आणि पाण्याचं इरं टाका ना त्याच्यात. मग हे इरं काय तिथेच ठेवायचं काय?
हा, इथे ते ठेवायचं. त्याला ना सोरवाचं हिरं.
सहा जण लागतील ना?
एका लावली.
पाच नाही.
मग ते
आम्ही करा एक घ्यावाला.
पाच जणी.
हिरा सोरवा आणि
या पाच जणी आणि एक करायला.
चल, मी पण तिकडे येते.
हिरा सोरवाचा आणि मग हा, धावायला लावायचा.
धुवायला घ्यावायचा. पाया पराचं.
मावशी बावतलीवर नाही.
मनशाला नाही तो वारा.
नाही, ती सविता ही धुवायला गेल्या. अजून एक नको पान? पान नको यो.
तनूला जावं लागेल नाही?
ते स्वारवाला.
हो.
नाही, मग त्या धुवा या निघत नाही. तर नको का त्यांना हे?
पान पाहिजे एक पान आहे तनु?
हाय हाय.
पान दे.
या स्ट्रम आणलाय ते बघ, तिकडे ठेवलाय बघ त्या साईडला.
हा, द्या द्या. आणि याच्यात तिला तो भाऊ हे केलं नाही, सुपारी बथन केलं नाही. याच्यात पाच पाच. हा, केलं केलं केलं.
इथं राहा लाईनीत उभी, एक एक या नंतर थांब. घरांची निघताना आणि मग उद्या.
हो, आरती.
मावशी घेईल. मी घेते का?
मावशी पाठीमागे निघली, मावशीला निघवली पाठीमाग.
नको, मावशीला करायला सांगते, मी घेते.
करा मावशीला.
मावशी कपाली, मावशी कपाला लावली, मानाची करवली करा घेणं.
कधी मोड लावला?
तुला माझ्या बारकात लावू.
व्हिडिओ करताय, व्हिडिओ ब्लॉग मध्ये टाकायला, ब्लॉग मध्ये टाकायला व्हिडिओ.
इकडे बघा आधी. आई, इथं उभं राहा, इथं उभे राहा मध्ये. हा. या.
हा, फोटो काढू का तुमचा?
रंगलाय, थांब.
अक्का, टेबल तिकडे घे पाठीमाग.
तिकडे बर. आता तिकडे उभे राहा.
मावशी, इकडे लक्ष लाव.
झाला.
नाही, थांब. आईच्या लावू दे.
व्यवस्थित कर. माझी रवडी दिसू दे.
तर आता आम्ही चाललो तल्यावर चून धुवायला, तर दाखवते मी तुम्हाला.
राहू दे सर. आताच करा घे घे.
आको आवाज तर जास्त येते हा.
अगरबत्ती इथं लाव, हळद कुंकू पण तुळशी लावा.
सागर मामांची आहेत ना? हो. तांदूळ उपसाला. आणि ही आमची मानाची करवली, आमची गुड्डा. हायकर असा हायकर ब्लॉग मध्ये कर, हाय असा कर पटकन.
घ्या. थांबा, आता पूजन झालं ना, या बायांना आधी सोडवा पाना. जा, चला पाच जणी जा. कोण अजून एक जा.
काय करू? पाण्यान सोरू?
पाण्याचा इलाज.
एक एक सोडलं का?
एक एक पाच जणी सर्व आता. बाय पूजन झालं.
मग जाऊ सोडवायला.
जा आता इथून सर्व. जा तनू, तनू जा. आणि पाया पडा या.
त्याला कधी साफ.
आता हाणलं तर पाणी संपलं.
कसं दिसतंय.
मावशी तो
इकडे बघ थोडी.
करा इकडे मावशी.
काला काला का हायच्या?
उरीद उरीद.
बस झालं, जास्त नको आम्हाला शाळेच्या. सगळ्यांना टाकलं, दुर्गी घेतलंच नाही.
तौर.
अरे तवर आम्हाला ठाऊ. बस झाले जा. एवढं सोनं.
सगळं आहे काय म्हणजे पाच पाच यावेळेला टाकायचं.
मग आमच्या आजी जवळ सोलं करता नव्हतं आम्हाला.
ना आपण रोवले ना धुवायचं एवढा नको.
जा काकू. काकू झटपट पटापट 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 पटापट. रावल्या ना होल गाला बारलं पाणी नाही संपली तर.
एक फोटो आला हो तुला. टाकू नका.
पाणी बदलून
नको घेतो.
पाणी बदलवलं नाही, बदलवला फक्त.
ए, पाणी आता काय?
बुडा इथे उभी राहा.
ताई, ये वारा होता.
ए, आता एक एक एक
यो, लिला इथं.
ते बघ त्यांचे.
ए, वहिनी.
आता आम्ही चून वगैरे धुवून आलो तल्यावरून. आई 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 इथे आतुचे बच्चे, आतुचे बच्चे, बाबा आतू, पप्पा आला, बाबा आला.
बाबा आला.
आतुचे.
तिला वाटलं पेटला घेऊन आलाय का नाही?
कुठे ते?
ते सगळ्यांनी बॅग दिली ना.
घरा नेऊ नंतर आम्ही.
बाबा आलं, बाबा आलं, आलं, आलं आलं बाबा बाबा. हा, काका बोल, काका काका बोल. गाडी कोणी चाल, गाडी कोणी चाल.
स्क्रू फिट.
याची सवय अजून लहान बहीण कुठे एवढा होऊ शकत नाही बाबा, मग इथेच राहील.
11 9 वाजता ना बरोबर गेले असेल ना?
11 9 ना?
हा, मग बरोबर गेले असेल ना 11.
हा, एकदम फिट राहील. मग तिला तर 11 9 नाद नको आहे ना बाबा.
मग तेच बोलले ना तिला, ते बोलले नको 11.
काहीच मी आता साडी वगैरे वेअर केली आणि इथे बांगड्या वगैरे भरल्या आणि आता दुसऱ्या म्हणजे घरातल्या सगळ्या भरतात बांगड्या, माझ्या पहिल्या भरून झाल्या. आता मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही चाललो घाऱ्या करायला आणि आता पुढचा शूट आमचा आद्या करेल. पलाला करवल्या हो, या सगळ्या मानाच्या करवल्या. ए सगळ्या इकडे बघा, चलो.
गॅस थोडा कमी कर, गॅस कमी कर.
नमक आहे आयुष्य.
बोलते काय?
या आपल्या.
मग काय आलं?
भाऊ, थांब, थांब, बाय, थांब, बाय, बाय, थांब.
मूर्त्या कोण आहे?
बाय, थांब.
मूर्त्या.
धावला नाही येते हो. येईल गे, जेवू दे, जेवू दे.
भाऊ बघा हो.
टाका टाका टाका, तेल टाका.
करतो, थांब. हिला पाया पडू दे.
नाही, आधी फुल नको करू, तेल टाका, तेल टाका.
पोरे काय करते?
आहे तिकडे ठेवलंय.
बांध याला तवलं पेंडत.
थांब, तू नको बांधू, सविता बांधे.
राणी बांध इथं बघ. इथं बांध.
राणी बांध बाय.
राणी, हा, राणी बांधते.
हा, तू कुंकू हळदी कुंकू लाव.
राणी नको, तू.
लाव लाव. आता तिला हाती नंतर मीच बांधतो.
हा, घे बांध.
दे इथं बांध.
तुम्ही तवाला फक्त लावलं मामा.
लाव इथं. बांध दे.
बस झालं, पाय भर सगळं तवलचं.
भाऊ जास्त करायला लाव दे.
त्यात येतं. तो राहू दे.
हा, टाक. हे सगळं लाव.
सगळा हालत कुंकू वा.
फुल ठेव.
हं, सगळा वा.
त्याच्यावर पण थोडासा वा.
आणि तू वा.
त्यांची वाव ना वाहन.
सुरी कर. भाऊ, सुरी करा ती.
नाही, पण तो आपल्या शास्त्र करायला आहे नाही.
करावं होतं, पण आता नाही, ती काय करायचं?
तुम्हाला काय माहितीच नाही.
भाऊ, ती व्हाईट आहे. टाक एकदम, टाक. हो, टाक ते, काय नाही.
हे तुझ्यावर टाकते. या उचल हं. दाब दाब त्या. या दाब, या दाब. ही दाब, ही दाब. ही एक दाब.
अजून आला नाही हो, अजून आला नाही.
काय?
ए भगवान टाकी देऊ काय? फेने ना टाकी.
आम्ही पोरले आहोत त्या आगरे.
नाही, फेने ठेवायला.
मामा घे. हे घे. डाव्या हाताने घे, उजव्या हाताने घे.
तांदूळ ना.
काहीतरी.
घाऱ्यांचं पीठ.
तुला मग आवाज आला. अरे अख्ख्या वटाच्या खाली आहे, वटाच्या खाली.
आधी आमचं लय काम करते बिचारा.
वटाच्या खाली आहे बघ आणखी.
मामा, घाऱ्या चोरायला लागतील नाही पाच म्हणा. तेच नावाच्या फेण्या असतील बघ आता. थांब, त्या फेण्या पहिल्या करायच्या आहेत.
नाही, नाही.
पिशवी टाका पिशवी.
हा मामा, पिशवी टाकायचं बोलतो, पिशवी आहे.
गरमच्या गरम टाकले ते ना म्हणजे ते. मामा, मामा, गरम गरम टाकले तर नरम होतील त्या फेण्या.
धारा टाका.
आमची गुडा.
तू काय घे.
अरे, तो परत आणि टोपला ठेव.
मेकअप पिकअप मेकअपला एवढं जावा लागते. सावकाश टाकू. ये इथं उभा रे. इथं उभा राहा.
जरा गॅस कमी.
सावकाश, सावकाश.
गॅस कमीच आहे. बंद होईल.
एक पाच पाच करते.
तेच बोलतो हो, गार होईल. गार होईल, थांब, त्याला नंतर बोलू आता.
म्हणजे रे.
दुसरा आहे खाणू गमेल. थांब थांब थांब.
केलेलो आमंत्रण करायला आणि आमंत्रण करून वगैरे आलो आणि ह्या आमच्या आहेत करवल्या आणि इथे बसली सगळी भाजी कापायला संध्याकाळची जेवणाची. तर तुम्हाला दाखवते. पिल्लू पिल्लू इकडं बघ. आई आई, हे बघ काय करते, तांदूळ खाते ती ब्लॉग मध्ये.
भाऊ, इकडे बघा.
काय करता हो सांग संध्याकाळचं जेवण.
संध्याकाळी जेवण नको बघा.
बघ काकू सगळ्यांना घेते. सोनूबिन ताईचं लग्न झालं की एकदा सगळे बसा आणि बघा काय काय करी होते होत्या.
तनू, काय बोलू मी?
काय करतस सांग, मी इथं बसते.
हा, आता सर मी साडी नीट करते. तर आम्ही हे जेवण बनवतो कधीच सुनाचे आधी बघ तुझे करून.
काकू काय?
डिस्टर्ब नको करू. आम्ही जेवण बनवतो. थांब थांब थांब, येरी आहेस. तो मसाला आम्ही
काय बनवता सांगा तिथं, काय बनवता?
ढकू.
सुकटीचा ढकू स्पेशल.
स्पेशल ढकू.
हा.
तरी हालत.
हा.
समजला?
थांब, मी तिथं हालत घ्यावं लागेल.
तिखट टाकलाय.
भाऊ, बस झाली.
बस बस बस, बस. लाल मसाला.
बस झालं, मसाला.
बस बस.
ही बघा तसं बोलत होती नाही मला ब्लॉग मध्ये घेतलीच नाही घेतलीच नाही, मग आता हिच्यावर फोकस ठेवते जास्त.
घ्या ती भाजी.
आता काय करतेस सांग.
तर ही भाजी आम्ही आता टाकतो.
हा.
तुम्ही बघितलं असं असं धक्कू आहे हा, समजलं? शेंगांचं पाणी होईल.
लसूण टाका.
टाक काकू पटापट.
तो टाका, चेचून टाका.
डोले बिलं काढशील, बदाबद नको. शेंगांचा देव होईल, खीर होईल. शेंगानंतर टाका बरं त्या.
या चुनाच्या साड्या एक मॅचिंग उद्या कुठल्या लावणार आहे त्या बघ उद्याच्या ब्लॉग मध्ये.
हे उपास घे देवीचा.
हा त्या काय कोकम कलर. संध्याकाळ स्पेशल चाललाय सुकटीचा ढक्कू.
आलकू टाकू ना.
बस होईल एवढं?
गुडा.
खालशी देस ना, खालशी देस. तो वांगा वाटत दे.
सिद्धिका व सिद्धिका. नवरीच्या पेक्षा सिद्धिका लागते जास्त. मंडळी.
अण्णा बसा तुम्ही.
खाण्याची सोय ठेव.